राष्ट्रीय सल्यूट! सलामी! एक साथ जोर से राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल
यमुना गंगा उत्कल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
बोलो भारत माता की जय. बोलो भारत माता की जय. बोलो भारत माता की जय. डाउन.
मैं अभी अपने प्रिंसिपल महोदय से विनती करता हूं कि सभी कैडेट को और स्टाफ मेंबर को जो कल का आदेश है कुष्ठ रोग के बारे में, उसकी प्रतिज्ञा कैडेट्स को और सभी स्टाफ मेंबर को दोहराएंगे, वो आगे कहेंगे, फिर हम सबको कहना है.
जे म्हणेल त्याच्या मागं आपण सर्वांनी म्हणायचं.
सर जरा वर.
मी कुष्ठरोगाविषयी कोणत्याही प्रकारचा भेदभाव न बाळगता सर्व नागरिकांना उपचाराची हमी देऊन त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करून देशसेवेसाठी त्यांना प्रवृत्त करेन. मी अशी हमी देतो की महात्मा गांधींच्या आदर्शानुसार मी वाटचाल करून कुष्ठरोग निर्मूलनात आपले योगदान देईन. धन्यवाद. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक आणि आपल्या सर्वांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं असलेलं व्यवस्थापन या सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आज संविधानातील मूल्य आणि आदर्श त्याची अंमलबजावणी करण्याचा दिवस म्हणून आपण उत्साहानं साजरा करतो. संविधानामध्ये अपेक्षित असलेले आदर्श नागरिक या नात्यानं प्रत्यक्षामध्ये आपण जीवनामध्ये एकमेकांना वाटण्याचे आणि त्याचबरोबर सर्वांना एकत्रित घेऊन देशसेवा करण्याचे वचन आपण या दिवशी देतो. या वचनांप्रती कटिबद्ध राहण्याचा हा दिवस आहे. याचबरोबर आपण सर्वजण देशसेवेच्या माध्यमातून जेव्हा प्रत्यक्ष काम करतो त्याचा अर्थ समजावून घेण्याचा दिवस आहे. हा दिवस एकच आपल्याला संदेश देतो की आपल्याला जी कर्तव्य दिलेली आहेत ती कर्तव्य श्रद्धेने आणि निष्ठेनं पार पाडणं हेच आपल्या सर्वांचं ध्येय आहे. या ध्येयाबरोबरच यशाची अनेक शिखरं आपण पादाक्रांत करत असतो. आपला विद्यार्थी रविकुमार बालाजी मोरे प्रजासत्ताक दिन संचलनात सहभागी होत आहे, याचा आपल्याला सर्वांना सार्थ अभिमान आहे. याचबरोबर राष्ट्रीय छात्र सेनेतील 12 विद्यार्थी अग्निवीर म्हणून भारतीय सैन्यात दाखल झालेले आहेत. या सर्वांना घडवणारे 9 महाराष्ट्र बटालियनचे सर्व पदाधिकारी, मेजर चंद्रकांत हिरतोट, कॅप्टनपदी बढती मिळालेल्या शिल्पा लब्बा मॅडम या सर्वांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. 11वी शास्त्र शाखेतील आपली विद्यार्थिनी श्रुतिका आनंद चव्हाण हिने खेलो इंडिया स्पर्धेमध्ये तलवारबाजीमध्ये सुवर्ण पदक मिळवून आपल्या सर्वांची मान उंचावली आहे. तिला घडवणारे तिचे मार्गदर्शक आणि आपले सहकारी डॉक्टर आनंद चव्हाण सर यांचं अभिनंदन करणं हे आपलं कर्तव्य आहे. याचबरोबर प्रत्यक्षामध्ये क्रीडा विभाग हा टीम वर्कनी काम करतो, जसं आपण NCC मध्ये करतो. या टीम वर्क नुसार चव्हाण सरांचे विद्यार्थी शरण बसवेश्वर वांगी सर यांना जिल्हा क्रीडा उत्कृष्ट मार्गदर्शक पुरस्कारही मिळालेला आहे. कनिष्ठ विभागानं क्रीडा स्पर्धांमध्ये सर्वोच्च कामगिरी करत आपल्या शासनातर्फे दिला जाणारा प्रोत्साहनपर अनुदानात्मक पुरस्कार, एका अर्थाने तो पुरस्कारच आहे, तो पुन्हा एकदा प्राप्त केलेला आहे. याबद्दल खेड्डे सर, विभूते सर यांचे मी अभिनंदन करतो. आपल्या सर्व स्टाफनी, विशेषतः शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अत्यंत नेत्रदीपक कामगिरी करत कॉलेजची मान उंचावलेली आहे. या सर्वांचा या निमित्तानं आपण सत्कारही करत असतो. या सर्वांचं मी अभिनंदन करतो. सर्व विद्यार्थ्यांना या सर्व समारंभातून त्यांच्या यशातून प्रेरणा घ्यावी आणि या प्रेरणेतून पुन्हा एकदा देशसेवा घडावी एवढी सदिच्छा व्यक्त करतो आणि मी थांबतो. धन्यवाद.
NCC clap go.
आता प्रमोशन सेरेमनीसाठी मी लेफ्टनंट लब्बा मॅडमना विनंती करतो, त्यांनी डायसकडे यावं.
Three clap go.
आपल्या कॉलेजचा इतिहास बघितलं, फार मोठं परंपरा लाभलेली आहे. गेल्या वर्षी जी सेंट्रल गव्हर्नमेंटनी चालू केलेली की संकल्पना अग्निवीर अग्निपथ, ह्या संकल्पनेत माझ्या कॉलेजचे आमच्याकडनं आणि training team 9 Maharashtra battalion CO AO SM and all subedars ह्यांच्या अथक परिश्रमानं 12 कॅडेट माझे कॉलेजचे आज अग्निवीर म्हणून देशसेवेत रुजू झालेले आहेत. पर्सनली आम्ही प्रत्येकांना फोन करून कन्फर्म केला, ते ट्रेनिंग संपवून कोण लेह लडाखला आहे, कोण सिलिगुडीला आहे, कोण J&K मध्ये आहे, आसाममध्ये आहे, राजस्थान, पंजाब, पूर्ण देशात जिथं जिथं आपली मातृभूमी आहे त्या मातृभूमीच्या सेवेसाठी ते आता सध्या कार्यरत आहेत. आमच्या प्राचार्यांच्या संकल्पनेनुसार ज्यावेळी ते कॅडेट कॉलेजला किंवा सोलापूरला येतील त्यावेळी आम्ही पर्सनली बोलून त्यांचा सत्कार करणार आहोत. पण आज ह्या 26 जानेवारीच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आम्ही त्यांच्या पालकांना फोन करून कल्पना दिली आहे. त्यापैकी पालक उपस्थित आहेत. मी नाव घेईन, त्या पालकांनी डायसकडे येऊन आमच्या प्राचार्याच्या हस्ते सत्कार स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करतो. ती तुमच्या समोर आहे, NCC cadet समोर.
NCC clap go. NCC clap go.
Marathwada Vidyapeeth Nanded अंतर्गत PhD पदवी प्राप्त.
NCC clap go.
यानंतर डॉक्टर सौ KD Gaikwad पदवी प्रदान.
NCC clap go.
राज्यस्तरीय शिक्षण रत्न पुरस्कार.
सर सर इकडे या, सर.
ग्लोबल तिने राज्यस्तरीय काव्य गौरव पुरस्कार. डॉक्टर गणेश मुडेगावकर, अभिज्ञान पुणे यांच्या वतीनं गुणीजन गौरलापूर राज्यस्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्कार.
वांगे सर पुढे या.
इकडे इकडे या तुम्ही ह्या साईडला.
तीर्थ विद्यापीठ नांदेड अंतर्गत PhD पदवी प्रदान.
Clap go. Go.
शिक्षक पुरस्कार.
NCC clap go. NCC clap go.
National conference article presentation organizes by KBP College Pandharpur.
NCC clap go.
त्यांचा सत्कार करावा.
NCC clap go.
Dargo Patil सरांनी करावं अशी विनंती करतो. ममाणे सरांना महाराष्ट्र विज्ञान अकॅडमीच्या मानद सदस्यपदी नेमणूक झाली आहे.
NCC clap go. NCC clap go.